जिल्हा परिषद निवडणुकीसाठी विरगाव गटात एकमुखाने विजय वाघ यांना ग्रामस्थांचा पाठिंबा. विरगाव गावचे पद्मनाभ स्वामी महाराजांच्या मंदिरात ठाकूर एकजुटीने मीटिंग घेऊन कुठल्याही पक्षाचा हेवादावा न करता गावातील सर्व समाज बांधवांनी जिल्हा परिषद उमेदवार पप्पू ठाकूर यांना निवडणूक लढविण्यासाठी समर्थन व्यक्त केले. गावातील सर्व समाजातील व्यक्तींनी उमेदवाराविषयी मत व्यक्त करताना पप्पू ठाकूर हा एकमेव एकटा उमेदवार निवडणुकीला उभा नसून आपण सर्व विरगावकर समाज बांधव उभे आहोत असे समजून जिल्हा परिषद निवडणूक यावर्षी लढायची आहे. कुठल्याही पक्षाचा हेवादावा न करता आपले गाव आपला पक्ष ही संकल्पना राबवून बलाढ्य पक्षासमोर उभे करून धनशक्तीला डावलून जनशक्तीचा विजय घडवून आणू असे मत समाजबांधवांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. व्यक्तीचा विचार करा, गटाचा विकास हेच ध्येय समोर ठेवून उमेदवारी करत आहे अशी ग्वाही विजय वाघ, पप्पू ठाकूर या विरगाव गावच्या सर्व समाज बांधवांच्या उमेदवारांनी दिली. गावातील युवा शक्तीने एकजुटीने पप्पू ठाकूर यांना उमेदवारीसाठी विरगाव गावातून रॅलीचे नियोजन केले होते. पप्पू ठाकूर तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजीत गाव दणाणून गेले. महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी प्रतिनिधी उत्तम रौंदळ, बागलाण.